नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज घेऊन आलो आहे आपल्यासाठी महत्त्वाची अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील हरभरा बाजारभाव. हरभरा बाजारभाव सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे जळगाव या ठिकाणी 8800 रुपये. तसेच हिंगोली असेल, नागपूर असेल, पुणे असेल, मुंबई असेल, नाशिक असेल, या सर्व प्रांतातील आजचा हरभरा बाजारभाव, हरभरा मार्केट रेट तसेच चणा बाजारभाव. हरभऱ्यामध्ये 2 ते 3 महत्त्वाचे व्हरायटी आहे. लोकल व्हरायटी आहे, काबुली व्हरायटी आहे, त्याच्यानंतर बोल्ड हरभरा आहे, गरडा हरभरा आहे. या सर्वाचे बाजारभाव प्रत्येक क्षेत्रानुसार वेगवेगळे आहेत. महाराष्ट्रात सरासरी हरभरा बाजारभाव 6000 ते 9000 रुपये. सर्वात टॉप क्वालिटीचा जो चणा आहे काबुली चणा, याला 90 रुपयापर्यंत बाजारभाव आहे, म्हणजेच 9000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तसेच इतर बाजारभाव 5000 ते 8000 रुपये प्रति क्विंटल सरासरी महाराष्ट्रात बाजारभाव आहे. अमरावती या ठिकाणी 1350 क्विंटल एवढी आवक आजच्या मितीला आलेली होती. 5400 ते 5600 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. अमरावती शहरामध्ये 1350 आवक असली तरी 54 ते 64 रुपये बाजारभाव आहे. लातूर 6874, 5500 ते 6400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव लातूरमधील हरभऱ्याला आज बाजारभाव मिळाला आहे. बाबुळगाव 750 क्विंटल आवक आली आहे. 5400 ते 5800 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव बाबुळगाव शहरामध्ये आजच्या मितीला हरभऱ्याला सरासरी बाजारभाव 54 ते 58 रुपये आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केटचा विचार केला, जळगाव मार्केट काबुली हरभरा 10 क्विंटल 8000 ते 8810 रुपये विक्रमी आवक या ठिकाणी आज पाहायला मिळते. बाजारभावसुद्धा काबुलीला इथं सर्वाधिक महाराष्ट्रात आहे. त्यानंतर रिसोड 500 क्विंटल आवक आलेली आहे. 5400 ते 5600 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव रिसोड हरभरा मार्केटमध्ये सरासरी दर 54 ते 56 रुपये आहे. त्यानंतर अमळनेर 1500 क्विंटल आवक आलेली आहे. 6000 ते 6500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमळनेर शहरामध्ये आहे. सरासरी दर अमळनेरमध्ये 60 रुपये ते 65 रुपये आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट अकोला मार्केट 1535 क्विंटल आवक आलेली आहे. 5400 ते 6100 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अकोला हरभरा मार्केटमध्ये. सरासरी दर अकोल्यात 54 ते 61 रुपये आहे. त्यानंतर हिंगणघाट, महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट हिंगणघाट 2351 क्विंटल आवक आलेली आहे. 5500, 5000 ते 5800 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव हिंगणघाट. तसेच महाराष्ट्रातील सरासरी बाजारभावाचा अंदाज घेऊया. पुणे 8000, रिसोड 5500, राहता 5500, जळगाव 6200, बोल्ड जातीचा हरभरा जळगाव चाफा 5600, अमळनेर चाफा 5500, वडूज चाफा 5700, मुरुम लाल 6000, शेवगाव 5400, जळगाव 8800, लाल हरभरा अकोला 6000, उमरगाव टाकी 5700, हिंगणघाट 5800 रुपये. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी उमरेड टाकी 5700, अमरावती 5700, सावनेर 5600, देऊळगाव राजा 5500, परांडा 5400, बाबुळगाव 5800 रुपये. सिंधी सेलू लोकल हरभरा महाराष्ट्रात लोकल असेल, गरडा असेल, बोल्ड असेल, असे वेगवेगळ्या प्रजातीचे हरभरा आहे. यांचे बाजारभाव बाजार समितीनुसार वेगवेगळे आहे. आपणास हा व्हिडिओ कसा वाटला, माहितीपर वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि जर आपल्याकडे हरभऱ्याचा असेल स्टोअर तर नक्की हरभरा स्टोअर करा, कारण बाजारभाव वाढणार आहे.